वेगळा विदर्भाचा मुद्दा काँग्रेस पार्टी काढताय, पण हा मुद्दा भाजपाचा आहे, हा मुद्दा आमच्या अजेंड्याचा आहे. या मुद्द्यावर आम्ही काम करतो आहे. हा मुद्दा भाजपच्या अजेंड्यातून बाहेर गेला नाही आहे आणि आम्ही या ठिकाणी वेगळ्या विदर्भाच्या बाजूनेच त्या ठिकाणी पहिल्यापासून काम करतो आणि देवेंद्र फडणवीसजी सुद्धा, माननीय मुख्यमंत्री सुद्धा कधीही वेगळ्या विदर्भाच्या बाजूनेच त्यांनी या ठिकाणी आतापर्यंत भूमिका ठेवलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीची भूमिका ही वेगळ्या विदर्भाचीच आहे.
विदर्भ स्वतंत्र करा. काय बापाचा माल आहे? महाराष्ट्राची म्हणे चार राज्य झाली पाहिजेत. काय तुमच्या वाढदिवसाचा केक वाटला काय? यायला कोणी यायचं आणि घेऊन जायचा आपला तुकडा आणि खात बसायचा बाका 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 करून. हे विनाकारण नाहीये. हे तुम्हाला वाटेल की कोणतरी काहीतरी गंमत म्हणून करतंय. गंमत म्हणून नाही, हे सगळं प्लॅनिंग आहे, हे सगळं ठरवून चाललंय. एवढं देऊन जर समजा या लोकांनी विदर्भाकडे लक्ष दिलं नाही तर हा दोष महाराष्ट्राचा कसा? तुम्ही सत्तेवरती होतात, तुमच्या हातात पूर्ण सत्ता होती, तुम्ही मुख्यमंत्री होतात, तुम्ही या राज्याचे राजे होतात, मग माझ्या विदर्भाकडे का नाही तुम्हाला लक्ष देता आलं? आजही मुख्यमंत्रीपद विदर्भाकडे आहे, तरी ते मागणी का करतायत स्वतंत्र विदर्भाची? फाटाफूट करून काय मिळणार तुम्हाला? काय हवंय काय? छत्रपती शिवरायांचा जन्म म्हटलं जुन्नरचा, आमच्या पुणे जिल्ह्यातला, आणि त्यांच्या आई जिजाऊ साहेबांचा जन्म हा आमच्या विदर्भातला, बुलढाणा जिल्ह्यामधला. आई आणि मुलाची ताटातूट करताय, त्यांना एकमेकांपासून तोडताय तुम्ही. हे मराठी राज्य अटकेपार गेलं होतं, या देशावरती राज्य मराठ्यांचं होतं, हे सगळं विसरलो आपण आणि आपणच आपल्या महाराष्ट्राचे तुकडे पाडतो तुमच्या स्वार्थासाठी.